राज्यात सध्या ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली. आता फक्त चर्चाच नाही तर शरद पवार यांनी एका अर्थी ग्रीन सिग्नल देताना याचा निर्णय खासदार सुप्रिया सुळेच घेतील असं सांगितलं होतं आणि त्यानंतर काल 14 मेला राष्ट्रवादीच्या कोअर कमिटीची बैठक लागली आहे. या बैठकीत दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर चर्चा होण्याची शक्यता आहे. एकीकडे चर्चांना वेग आला असतानाच मात्र सांगलीत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या बालेकिल्ल्यात मात्र संभ्रमावस्था दिसत आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विधानसभेला जयंत पाटील यांनी महायुतीला सांगलीत कडवी झुंज दिली तर आपल्या मतदारसंघात स्वतःचा विजयही खेचून आणला आणि यानंतर आता त्यांच्या मतदारसंघात त्यांना शह देण्यासाठी अजित पवार गट गेल्या काही महिन्यापासून राजकीय खेळ्या करत आहे. आता तर निशिकांत पाटलांच्या सोबतीला माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांची साथ आहे. त्यातच सत्यजित देशमुख, सम्राट महाडिक आणि आमदार सदाभाऊ खोत यांचीही रसद मिळत आहे. आता तर सम्राट महाडिक यांना ग्रामीणचे जिल्हाध्यक्षपद देऊन भाजपनं त्यांची ताकद आणखी वाढवली आहे. याचा वापर अजित पवार गट आगामी स्थानिकच्या निवडणुकीसाठी करण्याची रणनीती आखत आहे. पण सध्या राज्य पातळीवर दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चांना वेग आला असतानाच येथील स्थानिक खेळ्यांना मात्र धक्का बसलाय. जयंत पाटलांना टोकाचा विरोध करणाऱ्या निशिकांत पाटलांसह अजित पवार गटात प्रवेश केलेले माजी मंत्री शिवाजीराव नाईक हे राष्ट्रवादी एकत्र येण्यावर कोणती भूमिका घेतात हेही आता पाहावं लागणार आहे. तर या चर्चांमुळे सध्या येथे संभ्रमावस्था दिसून येत आहे. जयंत पाटील यांच्या विरोधात दंड थोपटताना निशिकांत पाटील यांनी 2018च्या इस्लामपूर नगरपालिकेसाठी नगराध्यक्षाची मागणी केली होती, पण ती न मिळाल्यानं बंडखोरी केली होती. यानंतर निवडून येत ते नगराध्यक्ष झाले होते आणि त्यानंतर लगेच भाजपसोबत जात भाजप जिल्हाध्यक्षही झाले. यानंतर विधानसभेला जयंत पाटील यांच्या विरोधात 2019 आणि 2014मध्ये निवडणूक लढवली, ज्यात त्यांना यश आलं नाही, पण त्यांच्या नावाची जोरदार चर्चा जिल्ह्यासह राज्यात झाली. कारण जयंत पाटील यांना यावेळी फक्त 13,000चं मताधिक्य मिळालं. अशा पद्धतीनं मोठा संघर्ष जयंत पाटील यांच्या विरोधात करणाऱ्या निशिकांत पाटील यांना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास पुन्हा एकदा मोठा राजकीय निर्णय घ्यावा लागू शकतो.
पण ते कोणता निर्णय घेतील हे फक्त दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावरच कळेल. कधी काळी राष्ट्रवादीत असणाऱ्या माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांच्यासाठी सुद्धा हा निर्णय धक्कादायक ठरू शकतो. कारण त्यांनी देखील राष्ट्रवादी सोडून भाजप आणि आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलाय. तर हा प्रवेश त्यांनी फक्त आपल्या गटाच्या राजकीय भवितव्यासाठी केल्याची जिल्ह्यात चर्चा असून तेही कोणता निर्णय घेतात, त्यांची भूमिका काय असू शकते याकडेही अनेकांचं लक्ष लागले. दरम्यान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा राज्यात सुरू असतानाच दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या आणि त्यानंतर कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत अनेकांनी अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं अशी इच्छा व्यक्त केली आणि त्यानंतर खासदार शरद पवार यांनी राष्ट्रवादी पुन्हा एकसंघ होण्याकडे नवा डाव टाकला. त्यांनी याची सर्व सूत्र आणि अधिकार सुप्रिया सुळे आणि आमदार जयंत पाटील यांना देऊन टाकले. एकीकडे एकत्रीकरणाच्या चर्चांना वेग आला असताना जयंत पाटील यांची भूमिका समोर आलेली नाही, त्यामुळं त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागले. तर असे झाल्यास ते पुन्हा सत्तेच्या लाटेवर स्वार होतील आणि मतदारसंघासह जिल्ह्यातील सत्तेच्या चाव्या त्यांच्या हाती येतील अशी चर्चाही सुरू झालेल्या आहेत.